Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी कवी वादळकार प्राध्यापक राजेंद्र सोनवणे, नक्षत्रांचं देणं काळ मंच अध्यक्ष. आज बहुजन सैनिक या कार्यक्रमाच्या म- निमित्ताने मी या ठिकाणी उपस्थित होतो. हा कार्यक्रम अतिशय देखणा आणि सुंदर झालेला आहे. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर आणि कवी मंडळी उपस्थित आहे. हा उपक्रम सुरू करण्यामागची भूमिका आमचे संपादक प्राध्यापक यशवंत गायकवाड यांची अशी आहे की कवींना केवळ व्यासपीठ नाही तर सगळ्यांच्या मनापर्यंत पोहोचण्यासाठी लाईव्ह अशा प्रकारचा हा कार्यक्रम सुरू केला आहे. तुझ्या प्रेमाच्या पोटी हा कार्यक्रम सर्व रसिकांना आणि सर्व मान्यवरांना आणि साहित्यिकांना एक प्रेरणा देणारा कार्यक्रम असणार आहे. तर या कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या सर्व कवींना मी या निमित्ताने आवाहन करतो की आपण सुद्धा आपल्या रचना या व्यासपीठावरून सादर करून आपल्या कवितेला जनसामान्यापर्यंत पोहोचू शकता. तर सर्व कवींना विनंती आहे की आपण आमचे संपर्क करा, आपलंसुद्धा या ठिकाणी कवितांचं वाचन केलं जाईल आणि लोकांपर्यंत आपली कविता पोहोचली जाईल. या उपक्रम अतिशय चांगल्या प्रकारे यशस्वी करण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य लागणार आहे. मी सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी या बहुजन सैनिक चॅनलला जोडा आणि आपली कविता पुढे न्या. पुन्हा एकदा सर, तुम्ही छानपैकी नियोजन केलं त्याबद्दल मी अभिनंदन करतो आणि सर्व मान्यवरांचे मनापासून आभार व्यक्त करतो. जय भारत, जय महाराष्ट्र, जय कविता, जय नक्षत्र.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.